यंदाचं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन आपण येत्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला करणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात मोठा मान असतो ते म्हणजे की आपल्याला जे काही शिरई आहे, ज्याला आपण झाडू म्हणतो, त्याची विधिवत पूजा करायची असते. भले तुम्ही धनतेरसच्या दिवशी तुम्ही झाडू झाडू खरेदी करत असाल तरी सुद्धा तिची पूजा तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी करायची असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा वापर करायचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा म्हणजे तुम्ही शिरईची पूजा करत असता त्याच्या खाली काही वस्तू ठेवायच्या आहेत, त्या कुठल्या तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात मोठा मान असतो तो झाडूचा, ज्याला आपण शिरई म्हणत असतो किंवा काही ठिकाणी त्याला फड सुद्धा म्हणतात. त्याच्याबरोबर दुसरं ते सगळ्यात महत्त्वाचं येतं की ह्या दिवशी आपल्याला जे काही बोळके आहेत त्याचा सुद्धा मान असतो. बोळके आपल्याला पूजायचे असतात, त्याच्याबरोबर धनधान्य ठेवायचे असतं आणि त्याची पूजा करायची असते. त्याच्याबरोबर येते ती माता लक्ष्मीची मूर्ती. भले तुम्ही ती धनतेरसच्या दिवशी खरेदी करणार असेल पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती आपण खरेदी करत असतो आणि त्याच दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. बघा, सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही शिरई, ज्याला आपण फड म्हणतो किंवा केरसुणी म्हणतो, ही जेव्हा तुम्ही खाली ठेवत असता तर ती डायरेक्ट जमिनीवर स्पर्श होता कामा नये. तुम्ही एखा एखाद्या चौरंगावर एखाद्या पाटावरती ठेवायची असते, पण त्याच्या खाली स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिक काढायला मात्र विसरू नका. स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्यावर तुम्हाला ती शिरई ठेवायची असते आणि मग त्या शिरईची हळद कुंकू अक्षता लावून विधिवत पूजा करायची असते. ही शिरई ज्याला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो, या शिरईच्या खाली काही महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्या कुठल्या ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तुम्ही अगदी आता समजा जर तुम्ही चौरंगावर किंवा एखाद्या पाटावर जर ती शिरई ठेवणार असेल तर त्या शिरईच्या खाली खाली तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्याच्याच बरोबर दोन भीमसेनी कापूर किंवा साधे कापूर जे तुमच्या घरात उपलब्ध असतील ते दोन तुम्हाला घ्यायचे आहे. त्याच्याबरोबर दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि तुम्हाला चार काळे मिरे, काळे मिरे सगळ्यांना माहिती आहे मसाल्याच्या पदार्थामध्ये, हे सगळं तुम्हाला एकत्र त्याच्या खाली ठेवायचं आहे. परत एकदा सांगते, एक रुपयाचं नाणं कॉईन आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्याबरोबर दोन भीमसेनी कापूर किंवा साधे कापूर तुम्हाला ठेवायचे आहे, दोन लवंगा ठेवायच्या आहे आणि दोन दोन लवंगा ठेवायच्या आहे आणि चार काळे मिरे तुम्हाला ठेवायचे आहे. दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आणि चार काळे मिरे. लवंग घेत असताना ते फुलासकट अख्खाले लवंग तुम्हाला घ्यायचे आहे. हे सगळे तुम्हाला त्या शिराईच्या खाली ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर ती शिराईची पूजा करायची आहे. हे सगळे जिन्नस तुम्हाला रात्रभर शिराईच्या खालीच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करत असतो तेव्हा ते सगळे जिन्नस तुम्ही काढायचे. जो एक रुपयाचा कॉईन आहे तो तुम्ही स्वतःकडे ठेवू शकता, तुमच्या पतीला द्या, तुमच्या मुलाला द्या किंवा तुमच्या घरात तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता.
त्याच्याबरोबर जे दोन कापूर आणि दोन लवंगा सांगितलं आहे ते तुम्ही अगदी त्याच क्षणी जाळू शकता. आता त्या क्षणी तुम्ही संध्याकाळी केलं तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच बायकांना माहेरी जायचं असतं, तर तुम्ही लगेच उत्तर पूजा करून झाल्यावर तुमच्या घरात भीमसेनी कापूर आणि दोन लवंगा तुम्हाला घरातच जाळायच्या आहे. आणि ज्या चार काळे मिरे आहेत त्याचं काय करायचं, तर ते चारही काळे मिरे तुम्हाला चारही दिशाला फेकायचे आहे. एक, दोन म्हणजे तीन, चार, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या पद्धतीने तुम्हाला चारही का-, काळे मिरे फेकायचे आहे. आता फ्लॅट सिस्टीम मध्ये आपण घराच्या बाहेर तर फेकू शकत नाही, कारण अर्थात ते शेजारच्याच दारात जातील. तुम्ही तुमच्या घरात किंवा बाल्कनीत राहून सुद्धा तुम्ही चारही दिशेने फेकू शकता, तुम्ही घरातही फेकू शकता, कारण नंतर ते झाडूच्या स्वरूपात तुम्ही ते आपण घंटागाडीत किंवा आपण ते निर्माल्यात टाकणारच आहोत. ज्यांचं मोकळं पटांगण आहे त्यांनी सुद्धा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही करू शकता, पण ज्यांचं फ्लॅट सिस्टीम आहे त्यांनी घरातच चारही दिशेला टाकायचं आहे. अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला करायचा आहे. आता एक रुपयाचा शिक्का जे खरं तर लक्ष्मी स्वरूप आहे, आणि कापूर आणि ज्या काही लवंग आहे ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहे, आणि जे दु-, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या घरात जाळायचं आहे की आपल्या घरातली सगळी कटकट सगळी नकारात्मकता निघून गेली आहे, आता माझ्या घरात फक्त माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करत आहे. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच का नाही, द-, ज्या काही, ज्या काही आठ लक्ष्मी आहे त्याचा त्या आपल्या घरात अखंड वास करणार आहे किंवा वास केला आहे असंच तुमच्या मनामध्ये असणार आहे. ज्या चार मिरी तुम्ही इकडे चारही दिशेने फेकणार, फेकणार आहे तेव्हा सुद्धा मनात हाच विचार करायचा की माझ्या घरातली जी काही इडापिडा आहे, जी काही दरिद्री आहे ती सगळी गेली आहे, माझ्या घरात फक्त आणि फक्त सुखशांती आहे, समाधान आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे तुम्ही दुसऱ्या दिवशी अगदी उठल्या उठल्या तुमचं आंघोळ वगैरे झाल्यावर लगेच उपाय केला तरी चालेल किंवा दुपारनंतर केला तरी चालेल. आता माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी नक्कीच ठेवणार आहोत, बरोबर. तर ह्या वस्तू जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवणार असेल त्याच्यासमोर फक्त तुम्हाला दोन वेलची, वेलची माहिती आहे ना, हिरवी वेलची, बस दोन हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहे आणि तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहे ज्या माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर ठेवायच्या आहे. आता हे कधी ठेवायचं, अगदी जेव्हा तुम्ही मांडणी करणार पटकन दोन ले दोन लवंगा आणि दोन वेलदोडे आणून तुम्हाला ठेवायचे आहे. लवंग घेत असताना तुम्हाला त्या व्यवस्थित घ्या, त्याला फुल असणं महत्त्वाचं आहे. अख्खल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे, दोन घ्यायच्या. हे करून झाल्यावर, कारण आपण अर्थात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी भरपूर अशा सेवा आपण करणार आहोत, त्याच्यात काही कोणी कंजूसपणा करणारच नाही, त्या सगळ्या सेवा करायच्या आहे आणि त्याच्या दोन लवंगा दोन वेलदोडे तसेच तिथे माता लक्ष्मी समोर तुम्हाला ठेवायचे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून झाल्यावर आता असंख्य महिला कुंचमची सेवा करतात, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या तशाच उचलायच्या आहे आणि तुम्ही जेव्हा जेव्हा कुंचमची सेवा करता तेव्हा तुम्हाला तेव्हा तेव्हा तुम्हाला तेच वेलदोडे आणि त्याच लवंगा वापरायच्या. ताई आम्ही कुंचमची सेवा करत नाही, मग अशा वेळेस तुम्ही ते वेलदोडे, त्या लवंगा तुम्ही प्रसाद स्वरूप तुम्ही खाऊ शकता किंवा घरच्यांना पण तुम्ही देऊ शकता. लवंग, वेलची, कापूर किंवा हळकुंड, कमळगट्टा हे सगळं माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. बऱ्याच महिला जेव्हा कुंचमच्या सेवा करतात तेव्हा त्यांच्यासाठी या सगळ्या वस्तू आपण आणतो आणि त्याची पूजा करत असतो. मग तेव्हा जर तुम्ही कुंचमच्या सेवा करत असेल तर त्या दोन लवंगा आणि दोन दोन वेलची तुम्ही त्या सेवेत तुम्ही ॲड करू शकता की जेणेकरून दर शुक्रवारी, दर पौर्णिमेला तुमच्याकडनं त्या सेवा घडतील. ज्या जे लोक करत नसेल त्यांनी दुसऱ्या दिवशी ते प्रसाद म्हणून तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता आणि घरच्यांना पण तुम्ही देऊ शकता. ही खूप सुंदर अशी सेवा आहे, नक्कीच करा आणि चुकवू नका. लक्ष्मी प्राप्तीचे जे काही उपाय, ज्या काही सेवा आपण करणार आहोत त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची की शिरईच्या खाली ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि दुसरं जे तुम्हाला सांग सांगितलं की माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला लवंग आणि वेलची तुम्हाला ठेवायची आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही करा. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात समाधान लक्ष्मी सुद्धा असते. आयुष्यात नेहमी आपण बरोबरी करत असतो, याच्याकडे हे त्याच्याकडे ते, पण काही काही बायका खूप समाधानी असतात, काही नाही त्यांच्याकडे पण त्या समाधानी असतात. तर ही सुद्धा लक्ष्मीची कृपा असते. आपल्याही घरात समाधान वा प्राप्त व्हावं, समाधान लक्ष्मी आपल्याही जे काही दिलं आहे त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता असावी, ही सुद्धा मनात सद्भावना असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.